अशोक स्तंभ या देशाचे, अशोक स्तंभ या देशाचे, खरे शासन यशाचे. इथे सर्वच भाषेचे, इथे सर्वच भाषेचे भाऊ बंध असायचे. अशोक स्तंभ या देशाचे खरे शासन यशाचे आणि इथे सर्वच भाषेचे भाऊ बंद असायचे. आम्ही या भारत देशामध्ये नांदत आहोत, म्हणून आम्ही गर्वाने म्हणतो काय, माय बाप हो, अरे भारत माझा देश आहे, माझ्या भारत देशावर माझे प्रेम आहे, माझ्या भारत देशातले सर्व माझे भाऊबंद आहे. पण आम्ही समतेनं ममतेनं बंधुत्वाने या भारत देशामध्ये आम्ही एकत्रपणे नांदत आहोत. अनेक प्रकारचे वेशभूषामध्ये असलेले, अनेक प्रकारचे, अनेक भाषाचे या भारत देशामध्ये लोक आम्ही एकत्र नांदत आहोत. म्हणून म्हणायचं आहे काय, अशोक स्तंभ या देशाचे, अशोक स्तंभ या देशाचे, खरे शासन यशाचे. इथे सर्वच भाषेचे, इथे सर्वच भाषेचे भाऊ बंध असायचे. अहो निर्मूलन दोषाचे सार्वभौम घटनेवर आणि शाहीर विचार करा थोडा, अहो शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर, शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर. शाहिरा शाहिरा. इसलिए कहना है शाहिर जी, अरे शाहिर बनना कोई कला नहीं, शाहिर, अरे शाहिर बनना कोई कला नहीं, शाहिरी करना कला है. अरे सच्चाई से लफ्ज बोले उसका ही दुनिया में बोलबाला है, उसका ही दुनिया में बोलबाला है.
बोलबाला है, बोलबाला है.
इसलिए सुनो क्या कहना है.
प्रथम राष्ट्रपतीने, अहो प्रथम राष्ट्रपतीने शपथ कुणाच्या हाताने? अहो घेतली ती त्याने, अहो घेतली ती त्याने, सांगा कुणाच्या मताने? प्रथम राष्ट्रपतीने शपथ कुणाच्या हाताने आणि घेतली ती त्याने, सांगा कुणाच्या मताने? माय बाप हो, आपला भारत देश स्वतंत्र झाला, आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि आपल्या भारत देशामध्ये सर्वात सर्वात प्रथम राष्ट्रपती बनले राजेंद्र प्रसाद. सर्वात प्रथम राजेंद्र प्रसाद हे राष्ट्रपती बनले माय बाप हो. पण तेव्हा आपला भारत देश स्वतंत्र झाला, उच्च सर्वोच्च न्यायालय आपल्या भारत देशामध्ये बनले नव्हते.
हो ना.
सर्वोच्च उच्च न्यायालय आपल्या भारत देशामध्ये तेव्हा बनली नव्हती. आताचा राष्ट्रपती सर्वोच्च उच्च न्यायालयामध्ये जाऊन शपथ घेत असतो, पण त्यावेळेस सर्वोच्च उच्च न्यायालय नव्हती. तेव्हा आपल्या भारत देशाचे सर्वात प्रथम राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद बनले. तर त्यांनी शपथ कुणाच्या हाताने घेतली आणि कुणाच्या मताने घेतली? माय बापा ऐका, तुम्हाला ते सांगणार आहेत आणि ऐका समोर काय म्हणते मी. प्रथम राष्ट्रपतीने शपथ कुणाच्या हाताने घेतली ती त्याने, अहो घेतली ती त्याने, सांगा कुणाच्या मताने? होऊन एकत्र गोळा मार्ग मिळे सत्यावर,
होय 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 होय,
आणि शाहीर विचार करा थोडा,
क्या बात है.
अहो शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर, शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर.
ओ.
ओ शाहिरा शाहिरा, तर मायबाप हो, शाहीर साहेबांनी गणामध्ये प्रश्नाची मांडणी केली, गणामध्ये प्रश्नाची मांडणी केली. शाहीर साहेब म्हणते माणसाला जिवंतपणे मुक्ती कशी मिळते? शाहीर साहेब लोक म्हणते म्हणते का मेल्यावर मिळते. ओ शाहीरजी, या पंचतत्वाच्या या शरीरामध्ये मेल्यावर की काही मुक्ती मिळत नाही, मेल्यावर काही मुक्ती मिळत नाही. ते तुमचं तुमच्याजवळ ठेवा तुमची मुक्ती. पण माणसाला जिवंतपणे मुक्ती कशी मिळते? कारण माणसाचे कर्म आचरण हे चांगले जर असले ना तर तुम्हाला काही इकडे तिकडे भटकायची गरज नाही. माणसाचे आचरण जर चांगले असेल, तुमचे कर्म जर चांगले असेल तर इकडे तिकडे भटकायची काही गरज नाही.
गरज नाही.
म्हणून त्या आचरणामध्ये, त्या कर्मामध्ये तुमची मुक्ती तिथं जिवंतपणे मिळत असते.
वेळा
आणि आता तुम्हाला सांगत आहे, संत तुकाराम आणि संत तुकोबाराय आहे, संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर हे दोन व्यक्ती, हे दोन व्यक्ती असे आहे की त्यांनी जिवंतपणे ती मुक्ती भोगली गेली आहे. पण कशी आणि का? त्यांचे आचरण कसे होते? त्यांचे आचरण कसे होते? कारण मनात असते ते मनाचे बंधन तुटलं की मुक्ती शरीर जिवंत असो किंवा नसो, शरीर जिवंत असो किंवा नसो, कारण संत महासंतांनी हे आपल्याला विचार सांगितलेले आहे.
नसो.
कसे? तुम्ही मगाशीच म्हणत होते, भगवंत भगवंत इकडे तिकडे शोधण्याची काही गरज नाही, भगवंत इकडे तिकडे शोधण्याची काही गरज नाही, तुमच्यामध्ये तुम्ही भगवंत सुद्धा तुम्हाला खरंच दिसेल.
नाही, खरी गोष्ट आहे.
म्हणून जे मुक्ती तुम्ही म्हणते जिवंतपणी आहे, तुमचे कर्म चांगले, तुमचे कार्य करणार, तुमचे आचरण चांगलं करत असाल तर तुम्हाला जिवंतपणे मुक्ती मिळू शकते. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आणि माझ्या प्रश्न उत्तर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं जर खोटं असेल तर शाहीर साहेब इथे बसलेल्या मायबापांना तुम्ही खरंच सांगा, माझी हार होईल, तुमची जीत होईल, याच्यामध्ये माझी कमीपणा मला वाटणार नाही. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आणि एका समोर काय म्हणते मी, ना कुणाचे बंधन, ना कुणाचे बंधन, सुद्धा अंधकाराला, कुणाचे बंधन सुद्धा अंधकाराला, कसे लागल हे मन, कसे लागल हे मन, करून शिलाचे पालन. ना कुणाचे बंधन आणि शुद्ध अंतःकरण आणि कसे लागल हे मन करून शिलाचे पालन. मी आताच सांगितलं, आपलं जर अंतःकरण, आपलं मंगल चांगलं असेल तर सगळ्याच गोष्टी चांगल्या होत असतात. नाहीतर आपण एखाद्याचं जर वाईट सोचलं आणि एखाद्यासाठी जर गड्डा खोदला ना, तर त्या गड्ड्यामध्ये आपणच जात असतो आणि आपलंच वाईट होत असते. म्हणून म्हणते तुम्हाला, ना कुणाचे बंधन, शुद्ध अंतःकरण. कसे लागल हे मन, कसे लागल हे मन, करून शिलाचे पालन. कवी गोपीचंद जोया गाते सिद्धांत जोरावर.
होय, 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 होय.
आणि शाहीर विचार करा थोडा.
क्या बात है!
अहो, शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर. शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर.